करुणा सागरा अहो बाळू मामा करुणा सागरा आलो तुमच्या दर्शनाचे उद्धार करा. बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने. दहा मिनिटं का? नाही काय अडचण नाही का? एकदा मोठ्या प्रेमानं संप्रदायाच्या पद्धतीनं मामांचं मामांचं तसा संत महात्म्यांचं भजन करूया. मामाने सांगितलं, मामांच्या संतांनी सांगितलं, मामांच्या सेवेमध्ये लाभ आहे. किती लाभ आहे? लाभ पायी उत्तम. म्हणून त्यांचं दास व्हायचं. संतांचं दास होत असताना त्यांचं भजन करायचं. पण भजन करायचं कसं? ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम जय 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 ज्ञानेश्वर माऊली. मामांचं दास झाल्यानंतर होईल काय? तर मामा कृपा करतील. कृपा किती करतील? कृपा दान केले संती कल्पांती सरेना, कधीच न सरावी एवढी कृपा माझे बाळूमामा तुमच्या आमच्यावरती करतात. म्हणून तुकोबाराय सांगतात, मामांची सेवा करा काय पांडुरंगाची सेवा करा, यामध्ये मुळीच भेदभाव नाही. आणि मामांची सेवा केली तीच पांडुरंगाची, पांडुरंगाची सेवा केली तीच मामांची. म्हणून मामांची मोठ्या प्रेमाने सेवा करा, मामा सेवेला फळ देत असतात. आणि जाहीर आहे का, महत्वाची सूचना म्हणजे आज या मेडद गावाचं फार मोठं पुण्य, मेडद गावाचं फार मोठं भाग्य, मामांचा बघा क्रमांक चार इथपर्यंत आला. जाहीर आहे का, आपल्या गावामध्ये बाळूमामांची मेंढी माऊली आली. लक्ष देऊन ऐका, आपल्या रानामध्ये बाळूमामांच्या मेंढ्या चरू द्या का? त्याचं कारण सुद्धा सांगून दिला जातो. ऐका, बाळूमामांच्या मेंढ्या आल्या, मामाने सांगितलं अख्ख्या जगभर जागा फिरणार फिरणार नाही म्हणून असं नाही आलो तुमच्यापाशी, तुमचं पुण्य तुमची भक्ती म्हणून तुमच्यापाशी आलोय. मामांच्या मेंढ्या रानामध्ये चरू द्या का? तर मामाने सांगितलं, अरे तुमच्या रानामध्ये या बाळू धनगराच्या मेंढ्या आल्या म्हणजे वाटतंय का तुम्हाला होतंय पिकाचं नुकसान, होतंय पिकाची नासाडी? ऐका, अरे ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ना, अरे वाटत असेल होतंय पिकाचं नुकसान, वाटत असेल होतंय पिकाची नासाडी. ऐका, ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील आणि ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्याचं पाय लागतील ना, अरे त्याला डबल करून द्यायची ताकद या बाळू धनगरामध्ये, या बाळू धनगरामध्ये. म्हणून म्हणून आपल्या रानामध्ये बाळूमामांच्या मेंढ्या चरू दे आणि रानाचं सोनं करून घ्या. ही नदी वाहते तोपर्यंत स्नान करून पवित्र व्हा. मामांचा बघा क्रमांक चार इथं आला. ही एक नदी वाहते, यामध्ये सेवा करून पवित्र व्हा, पुण्यवान व्हा. मामा सेवेला फळ देतात. म्हणून एकदा मोठ्या प्रेमानं मामांचा जागर करायचा आहे, मामांचं नामस्मरण करायचंय, मामांचं चिंतन करायचंय. कसं करायचंय? मामा उद्या तुम्ही इथून पुढे जाणार, फक्त मामा तुमची भक्ती अशीच आमच्यापाशी कायम राहू द्या, तुमची आमच्यावरती कृपा अशीच राहू द्या. म्हणून एकदा मामांचा दरबार गच्च भरलाय ना, हा सोहळा स्वर्गात सुद्धा पाहायला मिळत नाही.
एकदा मोठ्या प्रेमानं सर्वांनी हात वर करा गड्या. हा मामाचा दरबार आहे. अरे एक ना एक दिवशी आधी हात सरपण होणार आहे ना, त्या अगोदर मामांच्या दरबारात समर्पण करून जा गड्या. मोठ्या प्रेमानं सर्वांनी हात वर करा. एका जगाच्या मालकाचा, जगाच्या चालकाचा, आदमापूर निवासी माझ्या बाळूमामाचं नामस्मरण चिंतन मोठ्या प्रेमानं सर्वांनी करायचं. कार्यकर्त्यांनी शूटिंग काढून आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा. बोला. हे आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा.